गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे पावणे आठ वाजलेत आणि आता मी जिमसाठी तयार झालेले आहे, योगा करणार आहे. तर काल त्यांनी सांगितलं आहे की योगासाठी काही टीचर्स येणार आहेत, तर ते आज आमचा योगा घेणार आहे. आता बघूया दर मंगळवारी योगा ठेवणार आहेत का आजच आहे ते काय अजून नीट समजलं नाही. तर आज योगा होणार आहे, त्यामुळे आज मी सकाळी साडेसहाला नाही गेली, डायरेक्ट म्हटलं आता आठलाच निघूया. आज आठचा योगा आहे. तर आधी पहिले पाणी आलं तर थोडंसं पाणी भरणार आणि मग लगेच मी निघणार आहे. तर चला, तर आता मी निघाली आहे जिमसाठी. तर आता जस्ट मी घरी आले आणि मला खूप लेट झाला, जवळजवळ दहा वाजले. योगा टीचर आमच्या ज्या येणार होत्या त्या खूप लेट आल्या, त्यांच्यामुळे सगळ्या गोष्टी पुढे लेट झाल्या. आणि आता मी घरी आले, तर आता पटपट आंघोळ करते, बाकीच्या सगळ्या गोष्टी नाश्ता वगैरे जे काय असेल ते करते. आता आज केतू काय स्कूलला गेली नाही, कारण तिची झोप दोन तीन दिवस झाले झोप पूर्ण नाही झाली, त्यामुळे आज तिला मी काय स्कूलमध्ये पाठवलं नाही आहे. आणि वेदांची पण तब्येत ठीक नाही, कारण वेदांना सर्दी झाली आहे, त्यामुळे तो पण आज ऑफिसला नाही गेला, त्यामुळे दोघंही आज घरीच आहेत. तर आता वेदांना उठवून थोड्या वेळात आवरल्यानंतर त्याला डॉक्टरकडे पाठवणार आहे. आणि केतूचं ते बी ट्वेल्वचं इंजेक्शन राहिलं ते सुद्धा तिला द्यायचं आहे. तर बघू आता काय होतं, कारण परत तिचं संध्याकाळी क्लास असणार, त्यामुळे तिला वेळ मिळणार नाही. त्यामुळे आता बघते त्यांना दोघांना उठवते, सगळं आवरून घेते, सगळं झाल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर आता केतू आणि वेदांत उठलेत आणि आता थोडंसं ओट्स खाणार आहे केतू. ओट्स खाऊन जातेस ना? इंजेक्शन घेऊन झाल्यानंतर गर्दी असेल ना तर तू एकटी पुढे ये, तुझं काम झाल्यावरती लगेच, कारण बहुतेक तरी दादाला थांबावं लागेल. हां, त्या चॉपरमध्ये खजूर घातले होते, तर ते थोडेसे आम्ही चॉप करून बघितले, पण काही नीट व्यवस्थित होत नाही आहे. आता यामध्ये हे ओट्सवाला दूध टाकणार आहे, थोडंसंच टाकते, जास्त नाही टाकत. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे चिया सीड घाल की तू. त्यामध्ये ॲपल टाकले, चिया सीड टाकले. आता हे मी चॉपरने चॉप करून घेते. चॉपरने आता असं ओढते. तर आता इथे मस्त अशी स्मूदी झाली आहे. आता ह्यात अजून थोडंसं दूध घालणार आहे, कारण जास्त दूध घातलं ना तर हे सगळं बाहेर येते. तर हे मी खायला केतूला देणार आहे आणि मी पण खाणार आहे. कसं लागतंय ओट्स?
छान लागतंय ना? नाश्ता म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. डाएटसाठी खूप चांगलं आहे हे आणि हेल्दी आहे. आणि आता इथे मी घेतलं आहे, मला ॲक्च्युली मी दूध जास्त नाही टाकलं आहे, दूध अजून टाकायला पाहिजे होतं. तर आता मी हे संपवते, माझा हा नाश्ता आहे, तर मी आता हे खाऊन घेते. नाश्ता झाल्यानंतर बाहेर छान अशी नेहमीप्रमाणेची रांगोळी काढली. तर इथे तुम्ही बघू शकता तगरीला मस्त अशी फुलं आली आहेत. हे काढते मी, एकदम छोटी छोटीशी फुलं आहेत. तर हीच फुलं मी देवांना वाहणार आहे. ॲक्च्युली अजून मला नर्सरीमधून फुलांची रोपं आणायची आहेत. तर आता इथे देवांची मस्त अशी पूजा झालेली आहे. आता मी इथे सोया राईस बनवते. तर सोया राईसमध्ये तांदूळ मी कमी घातलेत आणि सोया जास्त घातलेत, क्वांटिटी सोयाची जास्त ठेवली आहे. तर आता इथे माझा सोया राईस रेडी झालेला आहे, मस्त असा गरम गरम गरमागरम सोया राईस आता मी वेदांत केतू खाऊन घेतो. तर आता इथे मी सगळ्यांना वाढलंय. केतू काय करते बाळा?
क्रोशे.
आता क्रोशे बंद कर, जेवून घे.
हो.
तर आज केतूला क्लासमध्ये सुट्टी आहे, त्यामुळे आता घरीच अभ्यास करणार आहे. आणि आता तिला बसवत नव्हतं म्हणून थोडंसं क्रोशे करत बसली आहे. काय करते तू?
हे मी सांगेन पप्पांच्या बर्थडेला.
ओके, पप्पांसाठी आहे का स्पेशल काहीतरी? काय स्वप्न तुझं?
खूप वाटतं.
किती दिवस झाले तू कार्टून बघत नाही? वर्ष झाले.
किती किती महिने,
किती महिने का किती वर्ष झाले?
वर्ष झालं. मग मी आरामात बसून आराम नाही नाही मी मागच्या वर्षीपर्यंत बघतच होती, पण आता मी किती वेळ झाला की मला एक साधा असं टाइमच भेटला नाही की अरे यार आता मी बसली आहे, माझ्या डोक्यात काहीच चालू नाही आहे.
कार्टून बघणं कधी सोडलं तू? ह्याच वर्षी झालं ना, आता अभ्यास चालू आहे ना तुझा.
हा, पण झालं नववीपासूनच असं होतंय, एवढा फ्री टाइम नाही भेटत ना मला.
तर दुपारी एक पार्सल आलं होतं, तर ते केतू ओपन करून बघत होती. आता या पार्सलमध्ये काय आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन.
संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही गॅलरीमध्ये उभे आहोत. अजून सूर्यास्त झालेला नाही आहे. मस्त वातावरण आहे. होय, पाट तिकडे बघ, डोंगर बघ किती छान दिसतोय ना.
आणि आता मी चहा करणार आहे. चला मी चहा बनवते, चहा पिते, त्यानंतर मस्त असं स्वयंपाक करणार आहे. लवकर लागणार आहे स्वयंपाकाला, म्हणजे लवकर जेवून लवकर स्वयंपाक करून मस्तपैकी पटकन जेवायचं आहे मला. चला चहा बनवते मी. तर आता इथे माझा चहा रेडी झालेला आहे, गॅस बंद करते. तर चला मंडळी चहा पिऊन घेते मी. तर बेसिंगमध्ये सगळी भांडी पडली होती, आता घासून घेतलेली आहेत. आणि आता मी पटपट स्वयंपाक करते. वेदांना लागले भूक आणि घरात वाजले साडेसहा. आधी वेदांचा पनीर पराठा बनवून घेते, त्यानंतर आमच्यासाठी बघू आता काय भाजी करायची, अजून काही ठरलं नाही. ॲक्च्यु आज ॲक्च्युली मला वाटतं बटाट्याची मस्त सुकी भाजी करावी, नाहीतर बघू बटाट्याची रस्सा भाजीच बनवते आता, दोन दोन करत बसण्यापेक्षा बटाट्याची रस्सा भाजी आणि थोडंसं पनीर बनवते. तर चला, तर इथे माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे, चपात्या वगैरे लाटल्या आहेत. त्यानंतर इथे मी बटाट्याची रस्सा भाजी बनवली आणि थोडंसंच पनीर बनवलं आहे, कारण केतू तर काय खाणार नाही बोलली, त्यामुळे थोडंसं पनीर माझ्यासाठी आणि महेश यांच्यासाठी. मी जेवून घेते. केतूला जेवायला वाढलेलं आहे, वेदांत पण जेवतोय. तर आता इथे वेदांत बसलाय जेवायला. स्वेटर वगैरे घातलंय का? अरे थंडी असते ना, खूप थंडी आहे आणि सर्दी झाली आहे साहेबांना आमच्या.
थंडी असते.
आता थोडं तरी बरं वाटतंय का गोळ्या खाल्ल्यामुळे?
ओके.
तू इंजेक्शन का नाही घेतलं? ताप वगैरे नाही आहे ना?
नाही, फक्त सर्दी आहे.
लवकर झोपलास तर रिकवर होईल. मोबाईलवरती बसू नको. हं? तर आता रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि आमचे जेवण वगैरे झाले. केतू बसली अभ्यास करत. काय चाललंय केतू? केतू सायन्स टूचा अभ्यास करते आणि उद्या केतूला सुट्टी आहे हो ना? कशाबद्दल आहे सुट्टी?
स्कूलला इलेक्शन आहे तर टीचर लोक नाही आहेत.
इलेक्शनची ड्युटी आहे का?
टीचर नाही.
इलेक्शन ड्युटीची प्रॅक्टिस असते.
हम्म, तर तर त्यामुळे आणि आज पण मॅडमने सुट्टी घेतली होती, कारण उठवत नव्हतं तिला, आठवडाभर झाले त्याची झोप नीट नव्हती झाली, त्यामुळे केतूने आज दांडी मारली होती आणि आता उद्या पण अनायसे भेटली आहे केतूला सुट्टी आहे ना. तर आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.